ही गाडी कोण आणली साहेब?
घातलं हो.
तुम्ही आणलं?
घातलं, मी घेतो वहिनी, थांबा तुम्ही. या इकडे.
चला, जवळ जवळ या जरा जवळ.
पालखी घ्यावी का इथं मला?
किती वाजता बघतो, 4च्या पुढे नाही येतो.
गजानन महाराज MIDC येथे मंदिरमध्ये 3 दिवसाचा प्रतिवर्षाप्रमाणे सप्ताह राहतो. यावर्षी पण 3 दिवसाचा सप्ताह आहे. हा प्रगट दिन 147वा प्रगट दिन निमित्त साजरा केला जातो. 18 तारखेपासून ते 19 तारखेला पालखी राहते. 20 तारखेला गजानन महाराजाचा प्रगट दिन असतो. आम्ही प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी पण साजरा केला.
सर्व भाविक भक्तांना अशी नम्र विनंती, उद्या काल्याच्या कीर्तनाला उपस्थित राहावे आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा. गजानन महाराजाच्या प्रगट दिनानिमित्त काल्याचे कीर्तन आणि महाप्रसाद ठेवले आहे.